तू माझ्या मालकाला मी दारू पीत असल्याचे का सांगतो, तुला आता जिवंत ठेवत नाही, तुला जीवच मारून टाकतो असे म्हणत एका परप्रांतीय इसमाने म्हाडा येथील एका पंचेचाळीस वर्षीय इसमाच्या कानाच्या मागे मारून जीवे ठार मारले. या प्रकरणी म्हाडा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आली असून या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी बंडगर हे करत आहेत. दिनांक अठरा सप्टेंबर रोजी म्हाडा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सायंकाळी सातच्या सुमारास ही घटना घडली आहे. संतोष गंगाधर कदम वय वर्ष पंचेचाळीस राहणार म्हाडा असे मयताचे नाव आहे. तर अशानू अली शहाजान अली शेख राहणार धानोरा हायवे पश्चिम बंगाल हल्ली मुक्काम झेंडे गल्ली म्हाडा असे संशयित आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी अभिमान शहाजी कदम याने फिर्याद दिली आहे. यातील आरोपीस पोलिसांनी अटक करून न्यायालयासमोर उभे केले असता त्यास पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.